नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. बघा, बऱ्याच ताईंचा प्रश्न असा असतो की आमचा घट पडला किंवा त्याच्यावरचा नारळ पडला किंवा आमच्या घटाला धान्य चांगलं उगवलं नाही किंवा त्यावर बुरशी आली, मग आमच्यावर देवीचा कोप झाला आहे का, देवी आमच्यावर नाराज आहे का, किंवा आमच्या घरात आमची या वर्षात भरभराटी होणार नाही का, आमच्याकडे पैसा येणार नाही का, किंवा आमच्याकडे धन पाहिजे तसं येणार नाही का. तर पहा, आपण जो घट बसवतो हा घट बसवताना आपल्याकडनं कळत नकळत काही चुका होत असतात, घट भरताना चुका होत असतात किंवा आपण घटासाठी ज्या वस्तू वापरतो त्या वापरताना त्या चुकीच्या पद्धतीच्या निवडल्यामुळे आपला घट कोलंडला जातो किंवा नारळ पडतो. यामध्ये देवीचा कोप झाला किंवा देवी आपल्यावर नाराज आहे किंवा देवी आपल्याला धन देणार नाही की आपली वर्षभरात प्रगती होणार नाही असं काहीही नसतं. सर्वात पहिले म्हणजे ह्या वाईट शंका तुम्ही तुमच्या मनातनं काढून टाकायच्या आहे. आपण नऊ दिवस ज्या भक्तीने आपण आपले आपण देवीची सेवा पूजा अगदी साध्या भोळ्या मनाने करत असतो आणि अगदी मनापासून करत असतो. बघा, जो कोणी देवीची सेवा अगदी मनापासून करतो, भक्तीने करतो, त्याची सेवा देवी ही मान्य करत असते. मग ह्या चुका जरी झाल्या तरी असं नाही की तुम्ही केलेली सेवा देवी मान्य करणार नाही. बघा, आप तुमच्या जर का घटावरचा नारळ पडला असेल किंवा घट कोलंडला असेल तर तुम्हाला सर्वात अगोदर देवीची क्षमा प्रार्थना मागायची आहे. देवीला सांगायचं आहे, हे देवी माता, माझ्याकडनं चुकून माझ्याकडनं ही चूक झाली आहे, तुमच्या घटावरचा नारळ हा खाली पडला आहे, तो मी पुन्हा उचलून ठेवत आहे, मला या चुकीबद्दल क्षमा प्रार्थना करा. आणि इथून पुढे इथून पुढे नऊ रात्रीच्या नऊ दिवसापर्यंत हा घट असाच अखंड असू द्या अशी प्रार्थना करायची आहे आणि तुम्हाला तो घट सरळ करायचा आहे. नारळ पडला असेल तर तो नारळ तुम्हाला ठेवायचा आहे. आता नारळ का पडतो? आता बऱ्याच जणांचा नारळ का पडतो तर आपल्या घटाची साईज ही छोटी असते आणि दुकानामध्ये नारळ हा मोठा मोठा मिळत असतो. मग आपण पाण्याने भरलेला नारळ घेतो, मोठ्या आकाराचा नारळ घेतो आणि घट बघा मातीचे असल्यामुळे यामध्ये आपण जरी घट भरून ठेवलेला असला, मडका भरून ठेवलेला असला तरी देखील काही वेळेला यातील संपूर्ण पाणी हे पाझरून जातं आणि तो रिकामा हलका होतो. आणि रिकामा हलका झाल्यामुळे यावर आपण मोठं नारळ ठेवलेलं असल्यामुळे या नारळाचं वजन हा घट पेलवत नाही आणि त्यामुळे घट वाकडा होऊन तो नारळ हा खाली पडतो किंवा तिरका होत असतो. मग आपण घटावर नारळ घेताना आपला घट ज्या साईजचा असेल किंवा घटाची घटाचं तोंड ज्या साईजचं असेल त्या साईजचा आपल्याला नारळ घ्यायचा आहे. घटावर नारळ ठेवून बघायचा तो व्यवस्थित बसतो का आणि मगच आपल्याला नारळ हा निवडायचा आहे, घ्यायचा आहे. यामुळे आपला नारळ हा पडणार नाही. दुसरं मग दुसरं कारण घट तिरका होण्याचं, आपण जेव्हा वावडीमध्ये किंवा मातीमध्ये धान्य टाकतो आणि हे धान्य आपण घटात भरतो त्यावेळेस आपण काय करतो, काही ठिकाणी मातीमध्ये धान्य हे कालवलं जातं, ते एकत्र केलं जातं आणि मग डायरेक्ट त्यांनी घट भरला जातो. मग यामुळे होतं काय, आपण मधोमध ज्या ठिकाणी घट ठेवलेला आहे त्याच्या खाली जे धान्य आहे ते पाण्याने फुगतं, त्याला कोंब फुटतो, यामुळे माती फुगते आणि त्यामुळे माती फुगल्यामुळे हा घट आपला ज्या बाजूला माती फुगली असेल त्याच्या दुसऱ्या बाजूला हा घट आपला तिरका होतो, वाकडा होतो आणि नारळ आपला पडतो. यासाठी घट भरताना आपल्याला ज्या ठिकाणी आपण घट ठेवणार आहे त्या ठिकाणी आपल्याला अगोदर खड्डा हाताने करून घ्यायचा आहे, तिथे आपल्याला घट ठेवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला बाजूनी, घटाच्या बाजूनी धान्य हे एकसारखं पेरायचं असतं. यामुळे धान्य घटाच्या खाली येणार नाही, बाजूने एकसारखं धान्य येईल आणि आपला घट हा तिरका होणार नाही. त्याचप्रमाणे जर का तुमच्या धान्यात मातीला बुरशी आली असेल तर काही वेळेला काही ठिकाणी माती आणल्यानंतर ती चाळल्या जाते, जाड माती असल्यामुळे ती चाळून घेतली जाते आणि अशी चाळलेली माती तुम्ही जर का घट भरताना वापरली तर यामुळे ती चिक्कन माती मिळते, घट्ट बसते आणि यामध्ये पाण्याचा निचरा होत नाही किंवा यामध्ये पाहिजे तसं पाणी हे मुरल्या जात नाही आणि वरती पाण्याचा थर साठल्यामुळे तुमच्या धान्याला किंवा मातीला वर पांढरी बुरशी येते. मग यात देवीचा कोप झाला आहे असं काही नाही किंवा देवी नाराज आहे असं काही नाही किंवा देवी तुमच्यावर कोपली आहे, तुमची आता भरभराट होणार नाही, काहीतरी वाईट होईल असं काही नसतं. अशा शंका देखील तुम्ही या नवरात्रीच्या नऊ दिवसात मनात आणायच्या नाही. काही चूक झाली तर आपल्याला देवीची प्रार्थना मागायची आहे, क्षमा प्रार्थना मागायची आहे आणि देवीला नतमस्तक व्हायचं आहे आणि आपल्याला इथून पुढच्या ज्या सेवा आहेत इथून पुढे ती चूक होणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. आता बऱ्याच जणांचा दिवा विझतो, आमचा अखंड दिवा विझला, दोनदा विझला, आम्ही पुन्हा लावला, तिसऱ्यांदा विझला, तर बघा दिवा का विझतो. आता प्रत्येक वेळेस आपण दिवा जर का अखंड लावला तर त्याला काजळी येणारच. काजळी काढताना आपल्याकडनं चुकून दिवा विझला जातो, वात वर न केल्यामुळे दिवा विझला जातो किंवा फॅनची हवा लागली किंवा जाता येताना आपल्या साडीचा किंवा मुलांच्या कपड्यांचा वारं लागलं याने देखील दिवा विझतो. दिवा विझू नये म्हणून काय करावं, त्यात कोणत्या वस्तू टाकाव्या याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तो व्हिडिओ तुम्ही पहा आणि इथून पुढे तुम्हाला त्या पद्धतीने तुमच्या दिव्यामध्ये त्या वस्तू टाकायच्या आहे. तुम्हाला रोज एक कापराची वडी, भीमसनी कापराची वडी तुमच्या दिव्यात टाकायची आहे. अखंड लवंग तुम्ही पहिल्या दिवशी दिव्यात टाकली नसेल तर तुम्हाला ती आता टाकायची आहे आणि रोज भीमसेनी कापराची वडी एक तुम्हाला दिव्यात टाकायची आहे. यामुळे दिव्याला पुरेसा ऑक्सिजन मिळतो, दिवा विझत नाही. काजळी काढताना देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. दिवा विझू नये यासाठी काय काळजी घ्यावी याचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर तो व्हिडिओ नक्की पहा. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद.